बातमी आहे वसईमधून. वसईच्या मिठागरला चारही बाजूने पाण्याचा वेढा पडलेला आहे, तर शंभर कुटुंब आतमध्येच अडकलेली आहेत. मिठागरातल्या नागरिकांच्या घरामध्ये गुडघाभर पाणी साचलंय. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
शहरामध्ये काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस भरत आहे. अनेक सकल भागामध्ये पाणी साचलेलं आहे, रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. आणि मी आता सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ती वसईची मिठागर वसाहत आहे. आपण जर बघितलं तर संपूर्ण हे पाणी मिठागराच्या वसाहत हा पाण्याने वेढलेला आहे. आतमध्ये जवळपास शंभर कुटुंब अडकलेले आहेत. आपण जर बघितलं तर यांना जर वस इथे या ठिकाणी शहरात यावं लागतं मुख्य रस्त्यावर, तर अशा कमरेच्या वर पाण्यामधून यावं लागतं आहे. भयानक परिस्थिती अशी त्यांच्यावर ओढ ओढवलेली आहे. आपत्कालीन जी परिस्थिती प्रशासन आहे, आपत्कालीन व्यवस्था इथे दिसून येत नाही आहे. आतमध्ये जर वयोवृद्ध किंवा आबालवृद्ध जर आजारी असेल तर त्यांना आणायसाठी मोठी मेहनत करावी लागते. सर, मी काय सांगतो, आज आपण आतून आलेला आहात आहे, काय स्थिती आहे आजची? आतमध्ये किती
एकदम भारी आहे, एकदम भारी आहे.
कोण प्रशासन वगैरे काय बोलतंय, काय फोन वगैरे केलाय कोणी?
खूप पाणी होतं.
कोण ओळखतच नाही प्रशासन आमच्याकडे, कोण येतच नाहीये. कोण येते आमच्याकडे?
आम्ही किती वर्ष सांगितलं आम्हाला रस्ता वरती पाहिजे, रस्ता वरती
कोण नाही येत.
सा हा किती किती वर्षापासून रस्त्यावर
पाहिजे. अरे आमची तीन पिढी झाली इकडे, आम्हाला रस्ता वरती पाहिजे. खूप सुविधा नाही आमच्याकडे. गावामध्ये पक्का र- घर पण नाही आहे. किती वेळा नगरपालिकेला सांगितलं आम्ही, किती नगरसेवकला.
रस्ते भारी आहेत.
आता नाही नाही किती कम किती पाण्यामधून आलात तुम्ही?
बघा, विचार करा, रस्ता विचार सांगितलं.
किती पाणी
अरे आता तुम्ही बघितलं ना, आम्ही तुम्ही स्वतः बघितलं ना एवढा.
बघा, अख्खा भिजलाय. एवढा एवढा पाणी, एवढा एवढा पाणी आहे,
हा, एवढा पाणीमध्ये आम्ही आलो आता. आता सध्या आमचं
एवढा पूर्ण
पूर्ण पाणी आहे.
तुम्ही खाली
आतमध्ये किती कुटुंब आहेत वगैरे?
शंभर पेक्षा घर जास्त घर आहे शंभर.
शंभर दीडशे घर आहेत, शंभर दीडशे घर आहेत.
म्हणजे आता सध्या काय परिस्थिती, काय काय पालिकेचं कोणीचं आलेलं काय फोन वगैरे?
कोणाचा फोन आलेला नाही आतापर्यंत. आणि कमरे एवढा तर घरामध्ये पाणी आहे.
तेव्हा ते आपलं ते गाडी
नक्कीच दोन ते तीन पिढ्या यांच्या गेलेल्या आहेत, मात्र त्यांची अजूनही अवस्था नाही आहे. कित्येक वर्षापासून हे रस्त्याची मागणी करतायत, मात्र अजूनही त्यांना रस्ता मिळत नाही आहे. म्हणून भर पावसामध्ये जर अशा प्रकारे जर जलप्रवाह झाला, जलप्रकल जलप्रलय झाला तर मात्र त्यांची त्रेधा तिरपट होते. Prabhakar Kudalkar, A B P Majha, Vasai. Vasai.